लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर 14 ते 19 जानेवारी दरम्यान लेवा पाटीदार क्रिकेट लीगचे आयोजन जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर करण्यात आले आहे. या क्रिकेट लीगला मोठा प्रतिसाद मिळत असून या क्रिकेट स्पर्धेमध्ये जवळपास 26 संघांनी आपला सहभाग नोंदवला असून समाज बांधव एकत्र यावे व खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा याच उद्देशाने या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले आहे. लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट फाउंडेशनतर्फे या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 15 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता अमय नाईट रायडर्स वर्सेस खडके प्रतिष्ठान यांच्यात सामना रंगला असून या लढतीमध्ये फलंदाजी करताना अमय नाईट रायडर्स या संघाने 166 धावा केल्या असून खडके प्रतिष्ठानने 121 धावा केल्या असून या दोघांमध्ये रंगलेल्या लढतीमध्ये अमय नाईट रायडर्स या संघाचा 45 धावांनी विजय झालेला आहे.
गोलंदाजीला आलेले आणि हर्षल वाघोदेचा सामना करतील. यावेळेस मोठा फटका, चेंडू हवेत आणि भंगाळे गोलच्या होर्डिंगच्या वरतून लॉंग ऑफ सीमारेषा पार, षटकार. 93 धावा झालेल्या आहेत. नितीन झोपे 18 चेंडू 44 वर खेळत आहेत. यावेळेस षटकार आलेला आहे.
आपण रिप्लेच्या माध्यमातून बघूया हा षटकार कशा पद्धतीने टोलवलेला होता. ओव्हरपिच चेंडू लॉंग ऑनकडे लॉक केलेला आहे. षटकाराने शुभम पाटील आपलं खातं उघडत आहेत. नितीन झोपे नॉन स्ट्राईकला आहेत. 99 धावा झालेल्या आहेत, 99. पुढचा चेंडू असेल हर्षल वाघोडेचा. यावेळेस लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू, पंचांचा वाईडचा इशारा आलेला आहे. 100 धावा पूर्ण झालेल्या आहे अमेय नाईट किंग संघाच्या. शंभरी आता गाठलेली आहे अमेय नाईट किंग्स या संघाने. यावेळेस चेंडू पुन्हा एकदा जातोय हवाई सफरीवर आणि मिळतील पूर्ण 6 धावा. 106 धावा अमेय नाईट किंग संघाच्या. हेमंत महाजन, आपलं खूप खूप आभार. रुपेश लोणकर, जयेश येवले, मयूर पाटील हे सर्व लोक यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. Harshal, right arm round wicket, short of length, बॅकफुटवर जाऊन या चेंडूला लॉंग ऑनकडे टोलवलेले. चांगला प्रयत्न होता हेमंत सरोदे यांचा. एकच धाव मिळेल. षटक संपलेलं आहे. 107 धावा, 7 षटकांची समाप्ती. अमेय नाईट किंग संघाची धावसंख्या 107.
लेवा पाटीदार लीगचं आयोजन करण्यात आलं आहे. सहावं पर्व आहे. संपूर्ण समाज एकत्र येत असतो, काय सांगता?
नाही, ह्या टुर्नामेंटचा नक्कीच फायदा होतो. सगळा समाज पण एकत्र येतो, पण not only समाज, बाकीच्या समाजाचे पण लोक येतात, ते जास्त महत्वाचं आहे. म्हणजे सगळे लोक एकत्र आल्यामुळे नक्कीच फायदा होतो. दुसरी गोष्ट, इथं क्रिकेटपेक्षा जास्त जेवण पण आपल्याला आपल्या लेवा पाटील संस्कृती किंवा जळगावच्या संस्कृतीनुसार जे पण चांगलं चांगलं जेवण नेहमी मिळतं आणि असं नाही की सगळे लोक येऊन इथं जेवण करू शकतात. तर मी सगळ्यांना अपील करेल की ज्यांना पण चांगल्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे त्यांनी इथं. नंतर क्रिकेट तर ऑलवेज आपल्याला माहिती आहे की स्पोर्ट्स असलं की नेहमी पेशंट, म्हणजे सगळ्यांची प्रकृती चांगली राहते. आता आपण इथं बघितलं, लास्ट मॅच बघितली, तर लास्ट मॅचला ज्यांनी मॅच जिंकवली त्यांचं वय 52 वर्ष होतं. चंदू पाटील जे आहेत त्यांचे वय 52 वर्ष होतं. त्याच्यामुळे क्रिकेट खेळत राहायला पाहिजे. सगळ्यांनी खेळा, एन्जॉय करा, असंच मी सगळ्यांना सांगेन. Thank you.
आपली टीम पण या ठिकाणी आज खेळते आहे, काय वाटतं आपल्याला?
आमची टीम आहे, पण आमच्या टीममध्ये आम्ही सगळ्यांना सांगतो की एन्जॉय करा, चांगलं पण खेळा आणि एन्जॉय करा. कुणावर काही प्रेशर नसतं.
खेळाडूंच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे आयोजन करण्यात येतं. पाटील या नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजन तर खूपच छान आहे. असं नाही की सागर पार्कवर जेवढ्या पण टुर्नामेंट्स होतात, सगळ्या समाजांच्या सगळ्यात छान होतात. आणि असं नाही की एक समाज या तर लेवा पाटील जरी समाज असला तरी या समाजासाठी बाकीच्या समाजातले पण लोक येऊन एकत्र येऊनच काम केलं जातं. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाकीच्या समाजासाठी पण हे लोक पण मदत करतात, that is very important. आणि आपण बघतोच की ग्राउंड खूप छान आहे आणि हा जो टाईम असतो नोव्हेंबर ते मार्चपर्यंत, तर याच्यामध्ये सगळेच लोक एन्जॉय करतात. हा टाईम एक सणासारखाच असतो जळगाव वासियांसाठी. माझं नाव डॉक्टर मनीष चौधरी.
लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे आयोजन करण्यात आलंय, काय सांगणार?
लेवा पाटीदार स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेलं हे सरदार वल्लभभाई पटेल चषक 6 ग्राउंड जे आहे ते खूप म्हणजे ऐन टायमावर भेटून सुद्धा यांनी खूप चांगल्या पद्धतीने सुरुवातही केलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे जे काही संघ खेळतात आहे त्यांची सुरुवात यांनी खूप चांगली केलेली आहे.
काय आनंद वाटतो तुम्हाला संपूर्ण समाज एकत्र आयोजन?
समाज एकत्र येतो. क्रिकेट हे असं साधन आहे की ते आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप रुळलेलं आहे. त्यामुळे हे माध्यम असं आहे की ते सगळ्यांना एकत्र आणलं. समाजाला आजच्या वेळेत एकत्र आणण्याची ही जी स्पोर्ट्स फाउंडेशनच्या पद्धतीने जी ही केलेली आहे ही खूप छान आहे. आणि बरेच नवोदित खेळाडू तर येतातच, बट बरेच जे अननोन फॅक्टर असतात ते पण याच्या माध्यमाने एक समाजाला धरून चालतात.
संघ पण या ठिकाणी खेळतोय, काय आशा वाटते आपल्याला?
आहे, संघ खेळतो आहे, संघातून खेळतो पण आहे. पाहू जे होईल ते होईल, पण समाज पुढे गेला पाहिजे आणि लीग जी आहे ती सक्सेस झाली पाहिजे, हे उद्देश आहे.
आयोजनाबाबतीत काय सांगणार?
आयोजन खूप चांगलं आहे. हे 6वं पर्व आहे. मी या पर्व याच्यासोबत ऑलमोस्ट फर्स्ट पासून आहे, 6वं आलेला आहे. नियोजन चांगलं आणि चांगलं चांगलंच होत चाललेलं आहे, काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. समिती पण खूप छान आहे.
नाव सांगा.
अमेय तळेले, Amey night kings.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.